नमस्कार. नवरात्रामध्ये काही भाज्या या खाल्ल्या जातात, त्यामध्ये खाल्ली जाते ती म्हणजे भेंडी. भेंडी ही नेहमी एकाच प्रकारे करून आणि खाऊन कंटाळा झाला असेल तर अशा पद्धतीने मसाला भेंडी नक्कीच तयार करून बघा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे पाव किलो एवढी भेंडी. भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून आणि कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. भेंडीचे सर्वात अगोदर वरचे देठ आणि खालचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे. भेंडी जर लहान असेल तर अशा वेळेस भेंडीचे दोन तुकडे करायची गरज नाही. आता मधून अशी आपल्याला चीर मारून घ्यायची आहे. जर भेंडी ही मोठ्या साईजची असेल तर अशा वेळेस दोन तुकडे करून घ्यायचे आहे आणि यालासुद्धा आपल्याला अशी ही चीर पाडून घ्यायची आहे. अशी चीर पाडल्यामुळे यामध्ये आपण भेंडी मसाला हा अगदी व्यवस्थित असा भरू शकतो. भेंडीला बाजूने चीर पाडताना या भेंडीचे दोन तुकडे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता याच प्रकारे सर्व भेंडे जे आहेत त्याला बाजूने मी अशी ही चीर पाडून तयार करून घेणार आहे. भेंडी तयार झालेली आहे. आता आपण मसाला करूया. त्यासाठी अर्धी वाटी एवढं मी इथे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. तुम्ही इथे अख्खे शेंगदाणे भाजलेले वापरू शकतात. त्याचबरोबर पाव वाटी इथे मी सुके खोबऱ्याचा किस घातलेला आहे. यातच एक चमचा घालून घ्यायचं आहे ते म्हणजे जिरं, एक चमचा लाल मिरची पावडर. याचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे आणि मसाल्याला छान चटपटीत चव यावी यासाठी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये मी घातलेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा लिंबाचा रस हा आहे. त्याचबरोबर या सगळ्या चवी व्यवस्थित अशा बॅलेन्स व्हाव्या यासाठी यामध्ये मी एक चमचा एवढी साखरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर असे दळून घ्यायचे आहे. यामध्ये आता मी काही जे पदार्थ वापरलेले आहेत तर त्यामध्ये जर तुम्ही उपवासाला काही पदार्थ घालत नसतील तर असे पदार्थ स्किप केले तरीसुद्धा चालणार आहे. आणि इथे आपला मसाला भेंडीसाठीचा मसाला तयार आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर या मसाल्यातला कोरडेपणा थोडा कमी व्हावा यासाठी यामध्ये मी दोन चमचे तेलसुद्धा घालून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घातलेली आहे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर अशा वेळेस तुम्ही शेंगदाणे आणि इतर मसाला दळताना सुद्धा ही कोथिंबीर यामध्ये वापरू शकतात. आता आपल्याला जो मसाला आपण तयार केलेला आहे तर तो भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. भेंडीमध्ये मसाला भरल्यानंतर हलक्या हाताने हा मसाला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो भेंडीमधून अजिबात बाहेर निघणार नाही. याच पद्धतीने बाकीच्या सर्व भेंड्यांमध्ये जेवढा मावेल तेवढा मसाला आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. आणि सर्व जे भेंड्या आहेत तर इथे मी मसाला घालून तयार करून घेते आहे.
आणि इथे सर्व भेंड्या भरून झाल्यानंतर थोडा असा मसाला इथे शिल्लक राहिलेला आहे, त्या मसाल्याचा सुद्धा वापर आपण या मसाला भेंडीमध्ये पुढे करणारच आहोत. दुसऱ्या बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तेल हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण जिऱ्याची फोडणी याला देणार आहोत. तर अर्धा चमचा जिरं यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. जिरं छान तडतडल्यावर त्यामध्ये आपण भरून घेतलेली सर्व भेंडी घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि ह्या मीडियम फ्लेमवर तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची आहे. हे तेल सर्व भेंडीला अगदी व्यवस्थित असे लागले पाहिजे. आणि आता आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपण पुन्हा ही भेंडी हलवून घेणार आहोत. साधारणतः आपण सात ते आठ मिनिटं ही भेंडी अशाच पद्धतीने दोन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून आपण ही भेंडी हलवत राहणार आहोत, जेणेकरून कढईच्या तळाला ही भेंडी चिकटणार नाही, त्याचबरोबर ही जळणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हलवून पुन्हा आपण दोन मिनिटांसाठी ही भेंडी झाकणार आहोत. आता आपण बघूयात की भेंडी शिजली का नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भेंडी ही बऱ्यापैकी नरम झालेली आहे, पण हलकासा कचरटपणा यामध्ये आहे. त्यामुळे मी पुन्हा दोन मिनिटं ही भेंडी अशी झाकणार आहे. दर दोन मिनिटांनी आपल्याला झाकण काढून भेंडी ही परतवून घ्यायची आहे. आता साधारणतः सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि भेंडी ही छान अशी इथे शिजलेली दिसत आहे. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला जो भेंडीचा मसाला उरलेला होता तर तो सगळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये मी पुन्हा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडेसे मीठसुद्धा घालून घ्यायचे आहे, कारण की भेंडीच्या वरच्या आवरणाला सुद्धा छान अशी चव यायला हवी. आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावेळीसुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. जर तुम्हाला हे मिश्रण खूपच कोरडे वाटले तर तुम्ही एखादा चमचा तेल यामध्ये घालू शकता. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर घालत असतील तर यामध्ये घाला अथवा स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे. आता हा सर्व मसाला भेंडीबरोबर छान असा मिक्स व्हावा यासाठी पुन्हा मी दोन मिनिट यावर झाकण ठेवणार आहे. आणि दोन मिनिटे झाकण ठेवून आपण वाफ काढल्यावर आपण झाकण काढणार आहोत. आणि इथे आपली मसाला भेंडी ही खाण्यासाठी अगदी तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता भेंडी ही छान अशी शिजलेली आहे. त्याचबरोबर ही भेंडी कुठेही चिकट झालेली नाही आणि दिसायला सुद्धा अगदीच अप्रतिम अशी ही भेंडी दिसते आहे.
जे उपवासाला भेंडी खात नसतील असे सुद्धा ही भेंडी अगदी आवडीने खातील अशी ही चविष्ट मसाला भेंडी इथे खाण्यासाठी तयार आहे. मग उपवासाला नेहमी नेहमी एकच प्रकारे भेंडी कशाला करायला हवी, या प्रकारे तुम्ही नक्कीच मसाला भेंडी बनवून बघा आणि अशी ही मसाला भेंडी उपवासाची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर जर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याचबरोबर उपवासाचा बटाटा वडा, कचोरी, गुलाबजाम, इडली असे हे वेगवेगळे पदार्थ उपलब्ध आहेत. त्यासाठी Zakaas Recipes चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. उपवासाच्या पदार्थांची स्वतंत्र अशी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, ती सुद्धा बघा आणि वेगवेगळे पदार्थ उपवासाला नक्की करून बघा. आणि हो, हे पदार्थ तुम्हाला कसे वाटतायत हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका झकास रेसिपीसोबत.